डॉक्टर चंद्रकांत बारेला यांच्या वतीने चोपा येथे जागतिक आदिवासी दिवस उत्साहाने साजरा. तालुक्याचे स्थानिक भूमिपुत्र राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे डॉक्टर चंद्रकांत बारेला यांच्या वतीने यावर्षी देखील जागतिक आदिवासी दिवस मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात महाविकास आघाडीचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्षपद माननीय श्री अरुणभाई गुजराथी, माजी विधानसभा अध्यक्ष यांनी भूषविले. कार्यक्रमाची सुरुवात गो. व्ही. जिन्निग येथे मान्यवरांचे मनोगत ऐकून झाली. या प्रसंगी आदिवासी समाजाच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण मुद्दे आणि योजनांची चर्चा करण्यात आली. उपस्थित मान्यवरांनी आदिवासी समाजाच्या हक्कांसाठी कटिबद्धतेचे आश्वासन दिले. यानंतर चोपा शहरात मोठ्या उत्साहाने आणि वाजत गाजत रॅली काढण्यात आली. हजारोंच्या संख्येने आदिवासी बांधवांनी रॅलीत सहभाग घेतला. शहरात रॅलीचे जल्लोषात स्वागत करण्यात आले होते. या उत्सवाच्या माध्यमातून आदिवासी समाजाच्या योगदानाला मान्यता देण्यात आली आणि त्यांच्या अधिकारांसाठी एकजुटीची भावना निर्माण झाली. कार्यक्रमाच्या शेवटी डॉक्टर बारेला यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले आणि आदिवासी समाजाच्या उन्नतीसाठी सतत कार्यरत राहण्याचे वचन दिले. जागतिक आदिवासी दिवसाच्या निमित्ताने आयोजित हा कार्यक्रम आदिवासी समाजासाठी प्रेरणादायी ठरला आहे. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Chopa.